Nashik मधून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. Nashik मध्ये अ मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांनी छापा टाकलाय. कॅफेवर तरुण तरुणी अश्लील चाळे करताना ताब्यात घेण्यात आले. गेल्या काही दिवसांपूर्वी Nashik च्या गंगापूर रोड परिसरात नशेत धुंद असलेल्या तरुण तरुणीकडून शांतता भंग करण्याचे प्रकार व पोलिसांना अरेरावी करण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. त्याबाबत प्रशासनाने कारवाई देखील केली होती. परंतु आज दिनांक एक मार्च रोजी पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. तो म्हणजे Nashik शहरातील अ मोगली कॅफेवर भाजपा आमदार देवयानीताई फरांदे यांनी अचानक छापा टाकत कारवाई केली आहे. या कॅफेमध्ये तरुण मुला मुलींना शंभर ते दोनशे रुपयात रूम उपलब्ध करून दिले जात असल्याचा आरोप होता. आमदारांनी स्वतः कारवाई केल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अधिकृत तपास सुरू केलाय. छाप्यात कॅफेमध्ये अनेक तरुण तरुणी आक्षेपार्ह वर्तन करताना आढळले असून त्यांना ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून Nashik मध्ये अशा प्रकारच्या कॅफेच्या वाढत्या संख्येबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. प्रशासन या प्रकरणाची सखोल चौकशी करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आणि काय नेमकं तुम्हाला
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. Nashik शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मोगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. Nashik ची संस्कृती बिघडत आहे. Nashik शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी Nashik शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहेत आणि एकूणच Nashik ची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की एटी पर्सेंट अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसणं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील ह्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही का का कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि
तुम्ही इथे आल्यात
व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही. त्यांना त्यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललंय आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं काम चालू आहे.
Bureau report, A B News, Nashik.